अगो बाई शिवानी, अगं तू इकडं कशी काय?
अरे तुम्ही आहे वा.
अगं तू इकडं कशी काय? काय गुड न्यूज आहे की काय? हम्म, तरीच आईकडे दिसतीयस सध्या. काही बोलली नाही का तुझी आई? अगदी या कानाचं त्या कानाला कळू दिलं नाही.
गुड न्यूज म्हणजे? अरे हा, नवीन जॉब लागलेला काय सांगायचं काकी, जॉब काय बदलत असतात सारखे. आता त्यासाठी काय पेढे वाटत बसू?
जॉब नाही ग, गुड न्यूज.
ओ काकी, काही काय असं काही नाहीये.
का ग, दोन वर्ष झाली की लग्नाला, आता कशात अडले? हे बघ शिवानी, सगळ्या गोष्टी कशा वेळच्या वेळेत व्हाव्यात लक्षात ठेव. अगं जे ते कसं ज्या त्या वयात व्हावं. आता आमचं सगळं कसं वेळेत झालं बघ, म्हणून निवांत आहे. पण ते जाऊ दे, गुड न्यूज नाही तर राहू दे, पण तू इथं का आलीयस? काही प्रॉब्लेम आहे का तुला?
किती बोलताय काकी, सोसायटीत तुमचं ऐकतो तेवढं बास आहे की. आणि मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. बाय the way, तुम्ही इथं कशा?
आई शपथ,
म्हणजे काकी तुम्ही?
अगो काहीतरी काय बोलतेस, चेष्टा करू नकोस हं. अगं माझा ना म्हणजे मला ना तो मेनोपॉज का काय म्हणतात ना, त्याचा प्रॉब्लेम सुरू झालाय बघ, म्हणून आली आहे मी. माझं जाऊ दे ग, तुझा काय प्रॉब्लेम आहे?
मी रेग्युलर चेकअप साठी आली आहे.
रेग्युलर चेकअप म्हणजे काय असतं? काहीतरी नवीनच खूळ असतं नाही तुमच्या पिढीचं?
भरपूर गोष्टी असतात काकी, आपण काही होत नाही म्हणून दुर्लक्ष करतो एवढंच. Vaginal infection, fungal infection, white discharge, blood checkup, breast checkup अशा गोष्टी करायला पाहिजेत आपण वरचेवर. पण
म्हणजे एवढं सगळं असतं आणि मग नाही केलं एखाद्यानं रेग्युलर चेकअप तर?
हा, हेच असाच आपण विचार करतो आणि दुर्लक्ष करतो. पण हे चेकअप वरचेवर नाही ठेवले तर गर्भाशयाचा त्रास, ब्रेस्ट कॅन्सर, ब्लड कॅन्सर अशा गोष्टी होऊ शकतात, ज्याची लक्षणं आपल्याला पटकन दिसत नाहीत.
अगो बाई, मला एवढं सगळं माहितीच नव्हतं ग. आमच्या वेळे आम्ही काय गरोदरपणासाठी येणार, नाहीतर मग असले काहीतरी त्रास सुरू झाले की मग येणार. पण बरं झालं सांगितलंस, मी आता आमच्या घरातल्या पोरींना पण हे सांगीन बघ.
हा, चार गोष्टी चांगल्या पण सांगाव्या माणसानं.
शहाणी आहेस.
आपल्या निरोगी स्वास्थ्यासाठी स्त्री रोग तज्ज्ञाला नियमित भेट द्या.